नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी माहे एप्रिलचे वेतनबाबत आली मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी माहे मार्च पेड एप्रिल 2023 वेतन देयक संदर्भात राज्य शासन शिक्षण आयुक्तालय मार्फत दिनांक 27 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार शिक्षण आयुक्तालयाचे प्रशासन अधिकारी आस्थापना यांच्या मार्फत राज्यातील सर्व शिक्षण संचालक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय प्रति परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की रमजान ईद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मार्च 2024चे नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 2024 पर्यंत करण्याबाबत निवेदनाची कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार शिक्षण आयुक्तालय प्रशासन अधिकारी आस्थापना यांच्या मार्फत राज्यातील सर्व शिक्षण प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण संचालनाप्रती सदर परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मार्च 2023चे नियमित पगार व दिनांक 5 एप्रिल 2024 पर्यंत करण्याबाबत निवेदनाची कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माननीय श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य यांच्या दिनांक 20 मार्च 24 रोजी निवेदनानुसार रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 24 पर्यंत करण्याबाबत क्षेत्रीय स्तरावर निर्देश देण्याबाबत, तसेच ज्या जिल्ह्याचे पगार वेळेवर होणार नाही तिथे अधीक्षक वेतन पथक यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना होण्याबाबतच्या मागणीच्या अनुषंगाने यथानियम कार्यवाही करण्याची व संबंधितांना कळविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च पेड आणि एप्रिलचे वेतनबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.